भारत माता की वंदे वंदे. आज जिल्हाध्यक्षपदी फेरनिवड करण्यासाठी आमच्या मार्गदर्शका सातत्यानं ताईंचा माझा गेली पंधरा ते वीस वर्षापासूनचा संपर्क आहे. प्रत्येक वेळेस भेटलं की काय करावं, कसं वागावं, कसं शिकावं, कसं समाजामध्ये राजकारणात राहावं हे कायमची शिकवण देणाऱ्या महाराष्ट्र महिला मोर्चाच्या प्रदेशाच्या अध्यक्षा आणि भारतीय जनता पार्टीच्या विधान परिषदेच्या सदस्या आमच्या मार्गदर्शिका चित्राताई वाघ, माढा लोकसभेचे जनता माझी म्हणते पण मी खासदार आदरणीय रणजितसिंह नाईक निंबाळकर साहेब, बार्शीचे लोकप्रिय माजी आमदार आमचे मार्गदर्शक राजेंद्रजी राऊत साहेब, माळशिरसचे माजी आमदार, महाराष्ट्राच्या महाराष्ट्रामधील सगळ्या युवकांच्या गळ्यातील ताई आणि माझे बंधुतुल्य मित्र आदरणीय राम सातपुते साहेब, व्यासपीठावर उपस्थित माझ्या जिल्ह्यातील एकूण पंधरा मंडल आहेत, त्या मंडलाचे नियुक्त केलेले बाकीचे सगळे मंडलाध्यक्ष आणि जिल्ह्यातील आलेले सगळे प्रमुख पदाधिकारी. आता वेळेअभावी मी सगळ्यांची नावं घेत नाही, माफ करा, पण चित्राताईंना सिद्धेश्वर घाटाचे साडेनऊ पर्यंत त्यांना सोलापूरला पोहोचायचं आहे, त्यासाठी मी वेळेअभावी नावं घेऊ शकत नाही. आणि इथं इथं उपस्थित बंधू आणि भगिनीनो, ताई आज तुम्ही मला पुनर्जिल्हाध्यक्षाची पार्टीनं संधी दिली. आपले सगळ्यांचे मार्गदर्शक आदरणीय देवेंद्रजी असतील, बावनकुळे साहेब असतील, रवींद्र चव्हाण साहेब असतील, यांनी काम करण्यासाठी माझ्या नावाची पसंती निवडली. ते फक्त काम मी करू शकलो तर ते मी एकट्याचं काम नाही, या व्यासपीठावरील सगळ्यांचं मार्गदर्शक आणि या उपस्थितांची साथ आहे. ते माझं काम नसून या उपस्थितांच्या साथीमुळे ते काम करू शकलोय. धरून मी वेळ दिला पण यांनी साथ दिली म्हणून मी काम करू शकलो. आणि हे काम संघटनेचं काम करत असताना तुम्हा मंडळीला सगळ्यांना माहीत आहे, ज्ञात आहे. त्यामुळे जे काम करत असताना ताई जो कोणतोही प्रदेशाचा कार्यक्रम आला तो तो कार्यक्रम पर्यंत पोहोचवणं, प्रत्येक जे आपले दीनदयाळ उपाध्यायांची जी संकल्पना अंत्योदय, त्या अंत्योदय संकल्पना डोळ्यासमोर ठेवूनच मी काम केलं. आणि ते काम करत असताना प्रत्येक ठिकाणी ह्या मंडळीने मला साथ दिली. आणि कोणताही असा कार्यक्रम नाही की कोण कार्यक्रम सोलापूर जिल्ह्यात पश्चिममध्ये राबला नाही, आता एक कोणताही एक कार्यक्रम नाही. मित्रो, मला फक्त वाईट एकच वाटतं, काही चुका आपण केल्या केल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये. आज मी माझ्या भाषणामध्ये खासदार म्हणून उल्लेख केला, माजी खासदार म्हणून केला नाही. त्यावेळेस आपण एक चूक केली, लक्षात घ्या की तुम्ही चूक केली का नाही सांगा ना, केली का नाही केली? तर ही एक चूक केल्यामुळं आज आपला किती मोठं नुकसान झालेलं आहे तुम्ही बघताय. जाणते राजे म्हणून, देशाचे नेते म्हणून गौरवणाऱ्या माणसांनी ते नेतृत्व केले. अनेक वर्ष अनेक खासदार बघितले. आज माझं वर्ष माझं वय वय वर्ष बेचाळीस आहे. माझ्या कळतेपणापासून जे काही खासदार बघितले ताई तुम्हालाही सगळं माहित. त्या खासदारनी मावळत्या सूर्याला साक्षी ठेवून सांगतो, या मतदारसंघाचा पाण्याचा प्रश्न राहणार नाही की त्यांनी शपथा घेतलं होतं आणि त्या शपथा घेतल्यानंतर आपणच सगळ्यांनी त्यांना मतदान केलं होतं. पण आदरणीय रणजितसिंह नाईक निंबाळकर साहेबांनी तुम्ही सगळ्यांनी मतदान केलं, त्यांना लाख सव्वा लाख मतांच्या मतांनी निवडून दिलं. परंतु ह्या माढा लोकसभा मतदारसंघासाठी प्रत्येक कानाकोपऱ्यामध्ये, प्रत्येक घटकापर्यंत पोहोचून प्रत्येक गावापर्यंत पाणी कसं जाईल हे कुणी काम केलं असेल ते रणजितसिंह नाईक निंबाळकर निंबाळकरांनीच केलं, हे तुम्हाला मान्य करावं लागेल. खरं आहे का खोटं आहे? ही परिस्थिती आहे. त्यानंतर आज बार्शीचे आमदार राजेंद्र राऊत साहेब, आज राजाभाऊनी सुद्धा मतदारसंघात मी जिल्हाध्यक्ष करत असताना पाहतो, तिथेही पाण्याच्या काही योजना होत्या. अनेक सिंचन छोटी छोटी तळी होती, साठवण तलाव होती. परवाच राजाभाऊंच्या एका भाषणामध्ये ऐकलं, बार्शीमध्ये सदोतीस साठवण तलाव त्यांनी मागच्या पाच वर्षामध्ये केली. बार्शीमध्ये पाच हजार कोटीची कामं एका पाच वर्षामध्ये राजेंद्र राऊतांनी केली. आणि तुम्हा आम्हा सगळ्यांना आयडॉल असणारे, सगळ्यांना माहीत असणारे जवळचे आपले आमदार आदरणीय राम सातपुते साहेब, त्यांनी सुद्धा माळशिरस तालुक्यामध्ये काय केलं. आज माळशिरस तालुक्याची ओळख काय होती हे तुम्हालाही माहित आहे. माळशिरस तालुक्यात अनेक नेते तुम्ही पाहिले की नेतृत्व म्हणून करणारे राज्यावर नेतृत्व केलं, त्यांनी त्या तालुक्यासाठी काम केलं, किती केलं आणि ह्या राम सातपुतेंनी पाचच वर्षात किती केलं हे तुम्ही सगळ्यांनी बघितलं. पन्नास वर्ष झाले ते सत्तेत आहे, पण आमचा रामभाऊ पाचच वर्ष सत्तेत आहे. पाच वर्षामध्ये केलं. एवढ्या पन्नास वर्षाच्या इतिहासामध्ये एम I D C त्यांना आणणं शक्य झालं नाही, पण आमच्या भाऊनी पाच वर्षात एम I D C आणली. आमदार नसताना आणली, आमदार असता तर काय केलं असते तुम्हाला सगळ्यांना माहिती. ती अशी काम करणारी माणसं आहेत आणि अशा तुमच्या काम करणाऱ्या माणसांचं बळ माझ्या पाठीमागं. रणजितसिंह नाईक निंबाळकर साहेब आहेत, राम सातपुते साहेब आहेत, राजाभाऊ राऊत साहेब आहेत. आज आता वेळेअभावी भाऊ पोचतील थोडा, भाऊ इथं उपस्थित राहणार आहे. आता भाऊ कसा नेता आहे तर तुम्हाला मी सांगायची गरज नाही. एक घाव की दोन तुकडे, मी आगे पिछे नाही. भाऊंची काम करायची पद्धत अशी आहे. आता दादा मी एकच सांगतो ताई, आता सगळ्यात मोठी जबाबदारी तुमच्या मदतीनं माझी असणारा जिल्हाध्यक्ष म्हणून त्या आमच्या घातलेल्या नगरपालिका स्थानिक स्वराज्य संस्था त्या निवडणुकीमध्ये आज आमच्या जिल्ह्याचा विचार केला तर नानाच्या जिल्ह्यामध्ये सगळे आमदार भाजपमय जिल्हा आहे.
माझ्या जिल्ह्यामध्ये काम करत असताना आज या व्यासपीठावर बसलेल्या मंडळींची मला मदत आहे, पण सत्तेतला आमदार एकही नाही. तर परंतु आज सदस्य नोंदणी अभियानामध्ये स्वाभाविक तर राज्यात एक नंबरला माझ्या जिल्ह्यानं काम केलं, फक्त या व्यासपीठावर आणि ह्या पुढे बसलेल्या मंडळींच्या जीवावर केलं. तर आता स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये मी एक सांगतो ताई, जास्तीचं काम कसं असतं आणि काम काम करायचं, आदरणीय जयाभाऊ रणजितदादा आहे यांची जी पद्धत आहे राजाभाऊंची, ती पद्धत आत्ताच एका मार्केट कमिटी इलेक्शनमध्ये जिल्ह्यानं बघितलेली आहे. भाजपमध्ये सुद्धा मार्केट कमिटी कशी करता येते. आता सचिन दादा येणार आहेत आमच्या थोड्या वेळात, ते आता आले असते त्यांनी त्यांच्या भाषणात सांगितलं असतं. ताई, सांगोल्यामध्ये काम करत असताना आज सांगोल्याची परिस्थिती तुम्हाला ओळख माहित आहे, व्यासपीठावर सगळ्या ओळख माहित आहे. भारतीय जनता पार्टी म्हणले की सांगोल्यामध्ये चर्चा होत आहे, तिथं काय नाही भाजप, तिथली काय भाजपची परिस्थिती, तिथं भाजपच्या मिटिंग नाही, चार दोन माणसाच्या मिटिंग होत ती चर्चा असते. पण मी अगदी खात्रीने सांगतो, त्या उपस्थितीच्या मदतीनं आणि तुमच्या सगळ्याच्या बळानं आज सांगोल्यात असं एक गाव नाही की जिथं भारतीय जनता पार्टी पोहोचलेली नाही. तुम्ही कुठल्याही गावात जायचं आणि हाक द्यायचं, भारतीय जनता पार्टी म्हणून तुम्हाला जर पाचशे माणूस नाही उभा राहिला तर चेतन केदार तोंड दाखवणार. या पुढे उपस्थित बसणाऱ्यापैकी तुम्ही एकाचही नाव सांगा, कोणी उभा करा आणि तो जर तिथला नेतृत्व नाही करू शकला, तो निवडून नाही आला तर मी माझं नाव बदलू. ही अशी फक्त ही काम करणारी सगळी मंडळी आहेत आणि ह्यांच्या बळावर मी हे काम करतोय, एवढं मी तुम्हाला आश्वस्त करतो. तर एवढी तुम्ही मोठी जबाबदारी परत एकदा माझ्यावर दिलेली आहे. मला नुसतं सांगोलाच नाही तर जिल्ह्यामध्ये काम करायचं आहे. ताई झोकून देऊन अहोरात्र काम करून पक्षाचं नक्कीच येत्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये आदरणीय जयाभाऊ असतील, खासदार दादा असतील, रामभाऊ असतील, राजाभाऊ असतील, प्रशांत मालक असतील, आज वेळेअभावी येऊ शकले नाहीत. जिल्ह्यातील तिकडचे आमचे सचिन दादा असतील, देवेंद्र कोठे साहेब असतील, दोन देशमुख सुभाष बापू, विजय मालक देशमुख असतील, त्या सगळ्यांची मदत घेऊन जिल्हा परिषद आणि महानगरपालिकेवर भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकल्याशिवाय राहणार नाही, हे मी तुम्हाला आश्वस्त करतो आणि माझं मनोगत थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. भारतीय जनता पक्षाचा, भारतीय जनता पक्षाचा.